नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर मी तुम्हाला आज एक प्रश्न विचारू का? घराच्या गृहमंत्री असलेल्या या गृहिणींना कधी सुट्टी असते का हो? नक्कीच नसते. म्हणून म्हटलं सगळ्यांना असं वाटतं की रविवारी आपल्याला छानसा आराम मिळत असेल, पण आराम कसला, दुपटीची कामं आपल्या मागे असतात. तर म्हटलं चला तुमच्यासोबत माझा रविवार कसा असतो, साधासा सिंपलसा तो शेअर करूया की सक माझं रविवारचं रुटीन कसं असतं. तर काय आहे ना, सकाळी उठल्याबरोबर मी जे आपलं अंथरूण पांघरूण असतं त्याच्या घड्या घालते. आता या ठिकाणी सगळेच उठलेले आहेत आणि रविवारी नेहमी असं होतं की पिल्लू देखील सकाळी सकाळी लवकर उठतं आणि घरातली सगळीच लवकर उठतात. त्यामुळे संडेला फार उशिरापर्यंत कोणीही झोपत नाही, साडेसहा सातपर्यंत सगळेजण उठलेले असतात. त्यामुळे मग सगळ्यात आधी मी बेड आवरून घ्यायला सुरुवात करते, कारण ज्या ठिकाणून आपण आपली उठून सुरुवात करतो ती जागा स्वच्छ असली की आपलं मन देखील शांत होतं. जसा जशा ब्लँकेट्सच्या घड्या होत जातात ना तसं तसं माझं डोकं देखील शांत होत जातं, कारण ते बेडवरती अस्ताव्यस्त पडलेलं असलं ना की काही मला काम सुचत नाही. सगळ्यात पहिले त्यांचं घड्या घालून त्या जागच्या जागी ठेवली की त्यानंतर मग मी बेडशीट वगैरे आवरते आणि ती मला रात्रीची देखील आवरायची सवय आहे. सगळं आवरून झालं की मस्त म्हटलं आज संडे आहे, कारण संडेला हे कोणी उशिराने चहा घेतं, कोणी लवकर चहा घेतं, त्यामुळे मी आपला पहिले चहा करून घेतला, कारण दिवसभर मला एनर्जेटिक राहायचं आहे आणि हा वाफळलेला गरमागरम चहा मला दिवसभरासाठी एनर्जी पुरवतो, कारण माझं पिल्लू फार आगाऊ आहे. तर म्हटलं आज संडे आहे, संडे स्पेशल काहीतरी रेसिपी असते. मोस्टली तर नवीन पदार्थ बनवायचा मी ट्राय करत असते, कारण मग वेळ जास्त असतो, निवांत सगळ्या गोष्टी चालतात. आणि आज काय बनवायचं तर भाजीला फक्त मग पालेभाज्या होत्या, तर म्हटलं चला आज पालक करूया. पण साधी दरवेळेसची सुकी पालक आणि घोटून केलेली पालक खाण्याचा कंटाळा आला. मग काय मस्त आंध्र स्टाईल पालक बनवायचा बेत केला. त्यासाठी छान अशी फोडणी तयार केली आणि हे जे वाटण आहे ते लाल मिरच्या, लसूण, कांदा, टोमॅटो आणि त्याच्यामध्ये चिंच टाकली होती. त्याचं बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं, मीठ घालायचं, याला छान तेल सुटेपर्यंत परतवायचं. आता ही भाजी मी पहिल्यांदाच ट्राय केलेली आहे आणि ती मी ऑब्व्हियसली यूट्यूबला सर्च करूनच केलेली आहे, कारण काहीतरी नवीन खायचं. आपल्याकडे अशा पद्धतीची भाजी करतात असं मला काय मी कधी बघितलेलं नव्हतं, म्हणून मला काहीतरी वेगळं करायचं असतं संडेला. मग तो चिकनचा पदार्थ असेल किंवा मग एनी कुठलीही रेसिपी असेल, मस्त निवांत करायचं आणि सगळ्यांना खाऊ घालायचं. तसं आता माझ्या घरामध्ये व्हेज असा काहीही पदार्थ केला तर तो तितकासा आवडीने नाहीच कोणी खात, पण मी तर खाते ना, म्हणून म्हटलं ठीक आहे आज आपण ही भाजी बनवूयात. तर सिम्पलशी भाजी होती आणि मग याला आपण फोडणी जे तेल वगैरे सुटलं की त्यामध्ये पालक स्वच्छ असा बारीक चिरून घेतलेला, धुवून घेतलेला घालून घ्यायचं आहे. तर संडेला ना सगळी कामं माझी अशी मस्त निवांत निवांत चालू असतात, हळूहळू सगळं होणार आहे. कारण रोज रोज मला तसाही आवरायला एक साडेबारा एक वाजतात आणि संडेला पण तेवढाच वेळ होतो, तरीही मी हळूच आवरत होती. तर भाजी रेडी झाली. ही भाजी भातासोबत छान लागते, पण आमच्या आहोंना भातासोबत ती भाजी काही चालणार नाही म्हणून मी भाकरी केल्या. आणि झालं असं की यांनी मला असं सांगितलं अचानक की मला आज जावं लागेल. म्हटलं संडे, कारण बऱ्याच वेळा असं होतं की हे एक एक दोन दोन आठवडे पण सुट्टी घेत नाहीत किंवा मग मध्ये सुट्टी घेतात, असं स्पेसिफिकली संडेला सुट्टी असते असं नाही आहे. त्यामुळे आजचा संडे किंवा कधी असा संडे जो असतो तो माझा मोस्टली तर मग धावपळीचाच असतो. तर दोन भाज्या केल्या होत्या, एक होती पालकाची आणि दुसरी होती राजगिऱ्याची, जी की मी साधी हिरवी मिरची लसूण ठेचून अगदी साधी सिंपल भाजी केली होती. आणि अचानक सांगितल्यामुळे इतकी अशी धावपळ, एकीकडे टिफिन, एकीकडे चहा आणि एकीकडे त्यांना मला नाश्ता द्यायचा होता. तर नाश्त्यासाठी मी घाईघाईना पाव, चीज पाव बनवले होते. तर ते पण मला काही शूट करणं पॉसिबल झालं नाही, कारण इतकी गडबड झाली होती सकाळी सगळं आणि त्यांना जायचं होतं साडेआठ नऊ वाजेपर्यंत जायचं होतं. तर या ठिकाणी माझा टिफिन झालेला आहे. माझा चहा मी आधीच पिले होते, त्यामुळे मग आहोंचा चहा मी नंतर केला होता. तर या ठिकाणी त्यांनाही चहा दिला. सगळ्यांचं सगळं जिथल्या तिथे करता करता किचन ओट्यावरती इतका पसारा तयार होतो माझा, आणि जेव्हा पसारा होतो तेव्हा मला थोडंसं कमीच सुचायला होतं. बऱ्याच वेळा रोजच्या रुटीनमध्ये कसं होतं की पिलूचं सकाळी टिफिन, मग ते भांडी लगेच बेसिनमध्ये जातात किंवा आवरली जातात, मग आमच्या स्वयंपाकाचं ते असं आवरणं होतं. सगळं आवरून वगैरे झालं आणि मला जेवायला मिळालं साडेबारा ते एक वाजता. कुठलाही मी सकाळी नाश्ता केला नव्हता पिलूला, आणि मला मग भात लावून घेतला आणि या ठिकाणी बाकीचं तर मस्त आंघोळ वगैरे केली होती. छानसं बेसिक असं जे मी रुटीन फॉलो करते माझं आवरायचं स्किन केअरचं ते केलं. आणि ही भाजी भातामध्ये अप्रतिम लागत होती. तुम्ही देखील एकदा करून बघू शकता. सिंपल आहे पण टेस्टला मला तरी प्रचंड आवडली होती, अगदी मस्त लागली. तर जेवण झालं आणि म्हटलं चला आता थोडाफार आपण आराम करूयात. आणि लगेच पावसाने बाहेर हजेरी लावली. पळत पळत गेले आणि म्हटले कपडे राहिलेत, कपडे काढून आणत नाही तर हा मुलगा छत्री उघडून पावसात भिजायचा आनंद घेत होता.
पाऊस चालूच होता. मग काय, मी मस्त या ठिकाणी स्वीटकॉर्न तयार केले. म्हटलं जाऊ दे आता एवढे खाल्ले की मी काय संध्याकाळी जेवणार वगैरे नाहीये, म्हणून मस्त या ठिकाणी मला स्वीटकॉर्न केले. पिलूला म्हटलं स्वीटकॉर्न खाणार का, पिलूने नाक मुरडलं, म्हणून मग त्याच्यासाठी या ठिकाणी मस्त असा हा उपमा ब-, अ, लापशी बनवून घेतली होती. आणि मग काय, ढीगभर भांड्यांनी आवाज दिला, मॅडम तुमचा दिवस संपलेला नाही, आमच्याकडे लक्ष द्या. <laughs> मग काय, हाय सगळे भांडी जे आहेत ती आवरत आवरत माझा दिवस गेला आणि संध्याकाळी आहोंसाठी पुन्हा काहीतरी बनवलं. असा माझा हेक्टिक धावपळीचा संडे जो असतो तो प्रत्येक वेळेस असतो. एखादा संडे आम्ही बाहेर फिरायला वगैरे जातो. तर कसं वाटलं माझं रुटीन मला नक्की सांगा बरं का.